अमोल किर्तीकर यांची सोमवारी ईडी चौकशी आहे. खिचडी घोटाळ्या प्रकरणी ईडीकडून बोलावणे आले आहे. अमोल किर्तीकर हे शिउबाठाचे उमेदवार आहे, त्यांना ईडीकडून बोलावणं आलं आहे. चौकशीसाठी त्यांना समन्स पाठवण्यात आलाय. खिचडी घोटाळ्या प्रकरणी ईडीकडून समन्स पाठवण्यात आला आहे. आज चौकशी होणार आहे. आपले प्रतिनिधी डॅरेल मिरांडा आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. तर डॅरेल, अमोल किर्तीकर यांना ईडीकडून बोलावणं आलं आहे, चौकशी होणार आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, खरं तर कथित खिचडी घोटाळ्या प्रकरणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते अमोल किर्तीकर यांना दुसरे समन्स ईडीने बजावले होते. आज ते हजर राहण्याची शक्यता देखील आहे. आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांना ईडीच्या वतीने समन्स बजावण्यात आला होता. अमोल किर्तीकर हे उद्धव ठाकरे गटाचे व मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेचे उमेदवार देखील आहे आणि कथित खिचडी घोटाळ्या प्रकरणी त्यांना ईडीने समन्स देखील बजावण्या बजावला आहे. आणि आज अमोल किर्तीकर चौकशीसाठी हजर राहतात काय पाहावं लागेल आणि जर अमोल किर्तीकर चौकशीसाठी हजर राहिले तर ईडीच्या वतीने त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येईल हे देखील पाहावं लागेल. नीलम.
डॅरेल, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.